नमस्कार. आज आपण एका वेगळ्या बातमीवर सविस्तर बोलणार आहोत. आग्रा इथली गोष्ट आहे.
हो, तिथल्या एका प्रसिद्ध रेस्टॉरंटवर जीएसटीचा छापा पडला, त्याबद्दलची ही बातमी आहे.
हां, ट्रान्स-यमुना भागातलं एक जैन रेस्टॉरंट आहे म्हणे हे.
हं.
आणि कर चुकवेगिरीचा संशय होता.
बरोबर. पुरवठ्यामध्ये पण काहीतरी अनियमितता होती असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
आणि यात एक, काय म्हणतात त्याला, नाट्यमय गोष्ट घडली.
काय झालं?
अधिकारी पोचले आणि म्हणतात की मालक तिथून पळाला.
हां. अरे बापरे!
हो, इतकंच नाही, रेस्टॉरंटला तर कुलूप लावलंच, पण आजूबाजूची दुकानं पण पटापट बंद झाली म्हणे.
अच्छा, म्हणजे अधिकाऱ्यांच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न झाला थोडा?
तसंच काहीसं.
बरं, ही कारवाई कोणी केली होती? म्हणजे नक्की कोणत्या विभागाने?
ही राज्य जीएसटीच्या विशेष तपास शाखेने, म्हणजे एसआयबीने केली होती.
हं. हं, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन ब्रांच. म्हणजे प्रकरण गंभीर होते हे नक्की.
आणि गंमत म्हणजे कारवाई फक्त एकच ठिकाणी नव्हती झाली.
अच्छा, कुठे कुठे?
नाही, त्याच फर्मची शमशाबाद रोडवर दुसरी एक ब्रांच आहे ना, तिथे पण एकाच वेळी तपासणी सुरू झाली.
ओके, म्हणजे एकाच वेळी दोन ठिकाणी छापे.
हो, आणि दुसऱ्या ठिकाणी काय प्रॉब्लेम होता?
तिथं I R C T C संदर्भातला काहीतरी पुरवठा होता म्हणे.
हम्म.
आणि त्या TDS जुळत नव्हता, म्हणजे टॅक्स डिडक्शन ॲट सोर्स.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या चार महिन्यांपासून या फर्मनी GST रिटर्न्सच भरले नव्हते.
चार महिने? हे तर खूपच संशयास्पद आहे.
हो ना, म्हणूनच तर एस I बीनी कारवाई केली असणार.
म्हणजे अधिकाऱ्यांचा संशय फक्त या दोन ठिकाणांपुरता नव्हता का? अजून काही होतं?
तसंच दिसतंय, कारण ही तपासणी फक्त आग्रामध्ये थांबली नाही.
मग कुठे गेली?
टीम्स इटावा, टुंडला आणि अलीगड इथल्या शाखांपर्यंत पण पोचल्या.
अरे वा, म्हणजे हे मोठं रॅकेट असण्याची शक्यता त्यांना वाटली असणार.
अगदी. हे फक्त एका रेस्टॉरंटपुरतं मर्यादित नाहीये हे त्यांच्या लक्षात आलं असावं. म्हणूनच इतक्या ठिकाणी तपास केला गेला. आणि यात सिनियर ऑफिसर्स पण होते म्हणे.
इतकी मोठी कारवाई झाली तर मग नक्की काय निष्पन्न झालं? म्हणजे काही ठोस हाती लागलं का?
हो, लागलं ना. अधिकाऱ्यांनी त्यांचे टॅक्स फायलिंग्स म्हणजे कर विवरण पत्र तपासली, TDS कपात बघितली आणि त्यांनी जो पुरवठा दाखवला होता कागदावर आणि प्रत्यक्षात जो होता त्यात तफावत आढळली.
हं. अच्छा, म्हणजे गडबड होती हे नक्की झालं.
हो, आणि या सगळ्या अनियमितता बघून त्या व्यवसायाकडून जवळपास एकोणपन्नास पॉईंट पन्नास लाख रुपये जमा करून घेतले आहेत अधिकाऱ्यांनी.
जवळपास पन्नास लाख रुपये, मोठी रक्कम आहे ही.
नक्कीच. चार महिन्यांचे रिटर्न थकलेले, अनेक शाखा, टीडीएसचा घोळ, हे सगळं बघता रक्कम मोठीच आहे.
पण कोणाला अटक वगैरे झालीये का?
नाही, सध्या तरी कुणाला अटक केल्याची बातमी नाहीये, पण तपास चालू असेल अजून.
एवढी मोठी कारवाई झाली, पन्नास लाख वसूल केले, स्थानिक पातळीवर काही प्रतिक्रिया उमटल्या असतीलच ना?
हो, नक्कीच. तिथल्या स्थानिक बाजार समित्यांमधल्या काही कंपन्यांनी या कारवाईला विरोध दर्शवलाय असं समजतंय.
विरोध का?
का? आता ते डिटेल्स नाही आहेत आपल्याकडे, पण त्यांनी विरोध म्हणून पंचायतीची बैठक बोलवण्याची घोषणा केली आहे.
अच्छा, म्हणजे आता हे प्रकरण फक्त कर चुकवेगिरीचं राहिलं नाहीये, त्याला स्थानिक विरोधाची पण किनार लागलीये.
बरोबर.
एकीकडे कर प्रशासन कारवाई करते, दुसरीकडे स्थानिक व्यापारी विरोध करतायत. थोडा संघर्ष होऊ शकतो पुढे.
हम्म.
तर एकूण काय दिसतंय आपल्याला? मोठ्या रकमेची करवसुली झाली आहे, तपास अनेक शहरांपर्यंत पसरलाय आणि आता स्थानिक विरोध पण सुरू झालाय.
आणि ही अनियमितता म्हणजे घोषित पुरवठा वेगळा, प्रत्यक्ष वेगळा, रिटर्न्स नाहीत, टीडीएस जुडत नाही, हे सगळं काय दर्शवतं?
हे दर्शवतं की कदाचित नियमांना पद्धतशीरपणे बगल देण्याचा प्रयत्न असू शकतो. म्हणजे ही काहीतरी सिस्टमॅटिक गोष्ट असू शकते असं वाटतंय.
बरोबर. या सगळ्या घडामोडी बघून एक विचार मनात येतोय.
काय?
ही जी घटना आहे, हे फक्त एका रेस्टॉरंटच्या किंवा एका फर्मच्या गैरव्यवहाराचं उदाहरण आहे की मग आपल्या एकूण कर प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये किंवा व्यावसायिक जगात जे नियम पाळायला हवेत, म्हणजे कंप्लायन्स, त्यात काहीतरी मोठ्या संरचनात्मक अडचणी आहेत, त्याचं हे एक लक्षण आहे. यावर खरंच विचार करायला हवासं वाटतं.
खरंय, हा प्रश्न महत्वाचा आहे. एका घटनेवरून निष्कर्ष काढणं योग्य नाही, पण यातून काहीतरी मोठे मुद्दे नक्कीच समोर येतात ज्यावर लक्ष द्यायला हवं.